जानेवारी महिना उजाडला की मुंबईकरांना वेध लागतात ते मुंबई मॅरेथॉनचे, काळाघोडा उत्सवाचे. या सर्व उत्सवांना एका धाग्यात विणणाऱ्या मुंबई महोत्सवाची सुरुवात वांद्रे कुर्ला संकुलात झाली. राज्याचे पर्यटन मंत्री गिरीश महाजन आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांच्या हस्ते या महामुंबई एक्स्पोचं उद्घाटन करण्यात आलं. या महामुंबई एक्स्पोच्या मुख्य प्रवेशद्वारावर गेटवे ऑफ इंडियाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. प्रवेश केल्या केल्या आपल्याला मुंबईची शान असलेल्या डबेवाल्यांची सायकल पाहायला मिळते. यानंतर आत गेल्यावर एका ठिकाणी सुगम संगीताच्या गाण्यांच्या कार्यक्रमासाठी रंगमंच उभारण्यात आलाय, तर दुसऱ्या बाजूला बचत गट, खादी ग्रामोद्योग मंडळाचे स्टॉल्स उभारण्यात आलेत. एकीकडे फूड स्टॉल उभारण्यात आले तर त्या शेजारी लहान मुलांसाठी फन झोन उभारण्यात आलाय. भली मोठी सापशिडी, फुलीगोळा, भलं मोठं द्यूत उभारण्यात आलंय. या मुंबई महोत्सवाबद्दल बोलताना मंत्री दीपक केसरकर म्हणाले, देशाचा महानायक मुंबईत राहतो. जगातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटूही मुंबईत राहतो. संपूर्ण भारतीय संस्कृती आज मुंबईत आहे. मुंबईला स्वतःची खाद्य संस्कृती आहे. लोकांसमोर ती यायला हवी. या उत्सवामुळे मुंबईच्या पर्यटनाला चालना मिळणार आहे. वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत संपूर्ण शहरात मुंबई महोत्सवाच्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. लोकमत मुंबईसाठी शुभम पाटीलचा रिपोर्ट, bkc.